नमस्कार, मी poonam karnik, मनमोकळ्या कविता आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर एक माझी कविता सादर करणार आहे. अर्थात मी काही कोणी खूप मोठी कवयित्री वगैरे नाही आहे, पण कधीतरी मला माझ्या मनातल्या भावना क वहीवर उतरवायला आवडतात. तर त्याचप्रमाणे आज मी माझ्या आजीविषयीच्या भावना या वहीवर उतरवलेल्या आहेत आणि त्या तुमच्यासमोर सादर करण्याचा मोह मला आवरला नाही, म्हणून ही कविता मी तुमच्यासमोर सादर करते. कवितेचं नाव आहे आजीचं लुगडं. मोबाईल नाही, गजराचं घड्याळ नाही, तरीसुद्धा ती रोज सूर्योदय पाहायची. मोबाईल नाही, गजराचं घड्याळ नाही, तरीसुद्धा ती रोज सूर्योदय पाहायची. चापून चुपून नऊवार नेसून भलं मोठं कुंकू लावायची. सकाळचा चुलीवरचा चहा ती लुगड्याच्या पदरानेच उतरवायची. सकाळचा चुलीवरचा चहा ती लुगड्याच्या पदरानेच उतरवायची. सांडशीचा वापर ती क्वचितच करायची. आम्हाला नाऊ माकू घातल्यावर अंग पुसायला, तोंड पुसायला त्याच लुगड्याचा पदर घ्यायची. धडपडल्यावर जखमांवर हळूच त्यानेच वारा घालायची. या लुगड्याच्या पदराची गंमतच काही निराळी. या लुगड्याच्या पदराची गंमतच काही निराळी, त्यात आभाळा एवढी तिची माया ओसंडून वाहत राही. आठवतोय तिचा तो आयुष्यभर खस्ता खाऊन काबाड कष्ट करून थकलेला खांद्यावरचा पदर. आठवतोय तिचा तो आयुष्यभर खस्ता खाऊन काबाड कष्ट करून थकलेला खांद्यावरचा पदर आणि भावनांच्या गर्दीत नात्यांची तिने वेळोवेळी राखलेली कदर. आज मात्र तिचं जग हरवलंय. आज मात्र तिचं जग हरवलंय, तिच्यासोबत तिचं नऊवार सुद्धा दिसेना असं झालंय. पण आजही वाटते जावे पुन्हा भूतकाळात, शिरावे तिच्या कुशीत, मारावी तिला घट्ट मिठी आणि मनमुराद लुटावा तिच्या लुगड्याच्या पदराचा तो अनामिक सुगंध, तो अनामिक सुगंध, तो अनामिक सुगंध.